नमस्कार. आजपासून आपण इयत्ता पहिली मंथन प्रज्ञाशोध परीक्षा किंवा ज्या काही इतर अभिरूपच्या परीक्षा आहेत, ज्या काही परीक्षा आहेत त्यामधील बुध्दीमत्ता या घटकाला सुरुवात करणार आहोत. मी विशेष करून मंथनच्या परीक्षेचा बुद्धिमत्तेमधील हे बघा, हा पहिला घटक आहे, हा आकलन, यामधील सूचनापालन हा पहिला घटक आज आपण पाहणार आहोत. इतर अभिरूप परीक्षांमध्ये पण हा घटक आहे, परंतु मी समोर पुस्तक आवर्जून मंथनचं घेतले का तर माझे विद्यार्थी मंथन परीक्षेला बसलेले आहेत. आता ह्या घटकामध्ये एकूण 14 प्रश्न आहेत, पण ते 14 प्रश्न ह्या 5 प्रश्नांमध्ये डिवाइड केलेले आहेत. म्हणजे 14 प्रश्न जरी दिलेले असले तरी प्रकार प्रश्नांचे मेन 5च आहेत, त्याची वेगवेगळी उदाहरणं दिलेली आहेत. आता ती मुलांकडून सोप्या पद्धतीनं कशी सोडून घ्यायची बघा. आता प्रश्न लिहायला मी वेळ वाया घालवणार नाही, परंतु जे एकसारखे प्रश्न असतात ते प्रश्न मुलांकडून कसे सोडून घ्यायचे, मुलांकडून कसा सराव करून घ्यायचा हे मी आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता 5 प्रकार कोणते आहेत बघू. त्यातला पहिला प्रकार शब्दातील अक्षरे किती, म्हणजे या सूचनापालन या घटकामध्ये 2 प्रश्न असे आहेत. प्रश्न बघा मी वाचून दाखवते. वर्तमानपत्र या शब्दात किती अक्षरे आहेत हा एक प्रश्न आहे, आणि पुढचा असाच आहे की अहमदनगर या शब्दात एकूण किती अक्षरे आहेत. बघा मग आपल्याला प्रश्न काय विचारलाय, वर्तमानपत्र, मी तो शब्द लिहिते, वर्तमानपत्र या शब्दात एकूण किती अक्षरे आहेत असं आपल्याला विचारलेलं आहे. मग इथं काय करायचं मुलांना, जेव्हा पहिलीची मुलं लहान आहेत त्यांना स्पर्धा परीक्षा हे संपूर्ण नवीन कन्सेप्ट आहे. मग मुलांनी डायरेक्ट शार्प मुलांनी डायरेक्ट जर असं मोजलं, ज्याच्या लक्षात राहते त्यांनी जर असं मोजलं 1 2 3 4 5 6 तरी चालते, पण सुरुवातीला मुलांचा जोपर्यंत आपण सराव घेतोय त्यावेळेस मुलांना या पद्धतीने सोडवायला पाहिजे. अक्षरांच्या खाली अंक टाकायला लावायचे, 1 2 3 4 5 आणि 6. मग या वर्तमानपत्र या शब्दामध्ये एकूण अक्षरे किती आहेत तर 6 अक्षरे आहेत. मग पर्याय दिलेले असतात बघा, 1 2 3 आणि 4. मग यामधील पर्याय क्रमांक कोणता आहे तर इथं पुस्तकामध्ये बघा, तर पुस्तकामध्ये दिलेला आहे की पर्याय क्रमांक 4 5 3 आणि 6. पर्याय क्रमांक 4 मध्ये उत्तर आहे 6, म्हणून आपला उत्तर क्रमांक आला, पर्याय क्रमांक बरोबर आला 4 6. मग त्याच्या पुढे असे गोल दिलेले असतात 1 2 3 आणि 4, 1 2 3 आणि 4. मग आपला पर्याय क्रमांक बरोबर किती आहे, 6 उत्तर आले ना आपलं. मग हे बघा ह्या पर्यायाला ह्या पद्धतीने असं मुलांनी गोल करायचं. आता हे पर्यायाला गोल करणे किंवा पर्याय ह्याला वेळ घालवण्यापेक्षा मुलांना घटक समजून सांगण्यात मी जास्ती वेळ देणार आहे. हे काही मुलांना सरावातून समजतच असते, त्यामुळे मी पर्याय काही प्रत्येक वेळेस लिहित बसणार नाही. फक्त मुलांनी ते प्रश्न कसे सोडवायचे हे मी या व्हिडिओमधून समजून सांगत आहे. आता पुढचा बघा, याच्यातच आणखी एक दिलेला आहे प्रश्न त्याच घटकामध्ये की अहमदनगर या शब्दामध्ये किती अक्षर आहेत. अहमदनगर बघा, ह्याला देखील मुलांनी डायरेक्ट मोजलं तरी चालेल, 1 2 3 4 5 6 7. नसेल तर सरळ मुलांना सुरुवातीला लक्षात येईपर्यंत अशा पद्धतीने आकडे द्यायला सांगायची. मग अहमदनगर या शब्दामध्ये अक्षरे किती आहेत तर 7. मग 7 हा पर्याय क्रमांक, 7 हे उत्तर ज्या पर्यायात आहे तो पर्याय क्रमांक ओळखून तिथं बरोबर त्या पर्यायाला गोल करायचा आहे. आता नमुन्यासाठी ह्या पुस्तकात हे 2 प्रश्न दिलेले आहेत. नमुन्यासाठी म्हणून मी अजून एक शब्द घेते. समजा घेऊयात आपण मंगळवार. मंगळवार हा शब्द घेतला तर मंगळवार या शब्दामध्ये एकूण किती अक्षरे आलेली आहेत बघूयात आपण. 1 2 3 4 आणि 5. तर मंगळवार या शब्दात किती अक्षरे आलेली आहेत तर 5 अक्षरे आलेली आहेत. अशाच पद्धतीनं कोणताही शब्द दिलेला असेल तर मुलांनी त्यामधील अचूक अक्षर ओळखायचे आहेत आणि त्याचं पर्याय क्रमांकामध्ये उत्तर कितीला आहे बघायचं आणि योग्य पर्यायाला गोल करायचा आहे. हा झाला आकलन सूचना पालनमधील शब्दातील अक्षरे किती हा प्रश्न प्रकार झाला. आता पाहूयात दुसरा प्रश्न प्रकार. पुढील प्रश्न प्रकार आहे बघा, अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करा. याच्यामध्ये की नाही माझे जे सध्या 10 डिसेंबरपर्यंत इयत्ता पहिलीसाठी खास मराठी वाचन लेखन शिकू इच्छिणाऱ्या प्रत्येकासाठी जे पुस्तक प्रकाशित होते, मग त्याच्यासोबत शब्द वाक्य वाचन पाठांसोबत मी स्वाध्याय जे दिलेले आहेत त्या स्वाध्यायामध्ये जवळपास 200 ते 250 अर्थ जुळून अर्थपूर्ण अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करा हा स्वाध्याय तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळेल. पुस्तक प्रकाशित झालं की ते मी कळवेनच, परंतु सध्या आपण बघूयात की हे म्हणजे हे जे आहेत अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करा हा प्रश्न मुलांनी कसा सोडवायचा आहे. इथं मुलांना प्रश्न देऊन त्याचे पर्याय दिल्यामुळे मुलांना अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे अतिशय सोपं जातं. कसं मी बघा दाखवते. याच्यामध्ये पहिलाच प्रश्न 2 नंबरचा प्रश्न आहे बघा, त व क र या अक्षरांपासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द शोधा. आता मोठी मुलं असली तर मोठी मुलं जरा शब्द जुळवायला बघतात, कसं क व त र किंवा क व र त असं मोठी मुलं प्रयत्न करतात. लहान मुलांना हे थोडंसं सराव होईपर्यंत जड जातं. ह्याच्यासाठी सोपी आयडिया काय करायची, हे बघा हे पुस्तक आहे, ह्या पुस्तकामध्ये असे पर्याय इथे दिलेले आहेत. हा पहिला पर्याय आहे क व त र, दुसरा क र त व, तिसरा क त व र व चौथा क र व त. म्हणजे यातला अर्थपूर्ण शब्द कोणता आहे मुलांच्या ऐकण्यात आहे तर तो करवत आहे. त्याच्यामुळे बरोबर उत्तर काय आहे तर करवत. मुलांनी असं पर्यायातून उत्तर जर शोधलं तर मुलांचे प्रश्न नक्कीच चुकणार नाहीत. आणि मुलांना असे जे एखादा करवत शब्द बऱ्याच मुलांना माहीत नसणारे, काही मुलांना माहीत असणारे, मुलांना हे असे शब्द देखील आपण ऐकवले पाहिजेत, जेणेकरून हा इतका अतिशय सोपा प्रश्न मुलांचा चुकला नाही पाहिजे. मग याचं उत्तर बरोबर काय आहे तर क र व त. हे उत्तर आपण कसं शोधलं, पर्यायामधूनच शोधलेलं आहे. आता याच्यातच आणखी एक प्रश्न दिलेला आहे बघा, तसा अक्षरे जुळवायचा आहे. बघा इथं आहे ळ भा आ, काय आहे बघा ळ भा आ. आणि प्रश्न काय विचारलेला आहे? ळ भा आ या अक्षरांपासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द कोणता? आता हे अतिशय सोपं आहे, पहिलीतली मुलं आरामात करू शकतात की ह्याच्यापासून काय शब्द तयार होतोय, आभाळ. तरी पण एखाद्याला अवघड वाटत असेल तर मी सांगितलेल्या पद्धतीनं पर्यायातून उत्तर शोधायचं आहे. हे बघा, आभाळ, आकाश, भाळ आ आणि आळ भा. आता याच्यामध्ये दोनच अर्थपूर्ण शब्द आहेत, कोणते कोणते? आभाळ आणि आकाश. परंतु आपल्याला अक्षरं कोणती दिलेली आहेत? ळ, भा आणि आ. मग ह्याच्यामध्ये आभाळमध्ये आहेत काही तिन्ही अक्षरं? आ आहे का तर आहे, भा आहे का आहे, ळ आहे का तर आहे. मग अर्थपूर्ण शब्द कोणता झाला तर उत्तर बरोबर आहे आभाळ. हे उत्तर आपलं बरोबर आहे. मग इथे बघा आ भा ळ. आणि याच स्वाध्यायामध्ये आणखी एक प्रश्न त्यांनी दिलेला आहे बघा, मला वाटतंय हा इकडे आहे बघा. पुढचा आहे आणखी एक दिलेला आहे त्यांनी, य न मा आणि रा. मग याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. आता हा देखील पहिलीच्या मुलांना नवीन शब्द असणार आहे. मग ज्याला जमतंय त्याने डायरेक्ट इथून ट्राय करायचं शब्द तयार करायला, नसेल तर सर्वात सोपी पद्धत पर्यायातून उत्तर शोधणे. आपण पर्याय इथे बघूयात. हे बघा इथे आहे मारायण, रामायण, यण रामा आणि मायराण. मग मुलांना माहिती आहे रामायण हे अगदी लहान मुलं देखील कोणीही सांगेल की रामायण हे रामाचं रामायण हे मुलांना माहिती आहे. अर्थपूर्ण शब्द तयार काय झाला? रामायण. इथे देखील आपण काय केलं, पर्यायातूनच उत्तर शोधलं. असेच अक्षर जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करा. माझ्या पुस्तकात तुम्हाला 200-250 शब्द मिळून जातील. पुस्तकाला की तुम्हाला कळवेल, तुम्ही त्याच्यातनं देखील घेऊन सराव करू शकता. आता पुढील प्रश्नाचा प्रकार बघूयात आपण, वाक्यातील शब्दांची संख्या. पुढील जे आहे वाक्यातील शब्दांची संख्या किती, याच्यामध्ये ह्या पहिल्या घटकामध्ये दोन प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न एक आहे बघा, भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे हे असं वाक्य दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी काय विचारलेलं आहे बघा इथे की या वाक्यातील दोन अक्षरी शब्दांची संख्या किती. मग इथे शब्द वाक्य हे अर्थपूर्ण शब्दांपासूनच अर्थपूर्ण वाक्य तयार होत असतं हे तर आपल्याला माहिती आहे. परंतु त्यांनी काय विचारले की भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे याच्यामध्ये दोन अक्षरी शब्द त्यांनी विचारलेले आहेत. मग इथं मुलं असं डायरेक्ट हाताने मोजतात, मुलांना असं करायचं नाही. प्रत्येक प्रश्न सोडवताना स्पर्धा परीक्षेला एक लक्षात ठेवायचं, कोणताही प्रश्न असू दे, गणित असू दे, बुध्दीमत्ता असू दे, इंग्रजी असू दे, कच्चं काम केल्याशिवाय अजिबात मुलांना प्रश्न सोडवायला सांगायचे नाही. मग मुलं नवीन असतात, सराव होईपर्यंत जेव्हा मुलं मोठी होतील डायरेक्ट ते बघू शकतात, पण लहान मुलांना असं सोडवायला लावायचा प्रश्न आहे. बघा दोन अक्षरी विचारले ना, हा किती अक्षरी आहे? 4. हा 3 अक्षरी आहे, हा किती अक्षरी आहे? 2 अक्षरी. सरळ त्याला गोल करायचा किंवा असा नंबर द्यायचा 1 2 आणि 3. मग भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर आहे, याच्यामध्ये 2 अक्षरी शब्द किती आहेत तर 1 2 3. मग पर्याय क्रमांक 3 लिहायचा आहे का तर नाही. ज्या ठिकाणी 3 हा अंक ज्या पर्यायात आहे बघा, इथं बघा मी दाखवते तुम्हाला, पर्याय क्रमांक 2 मध्ये 3 हे अंक, सॉरी 3 हा अंक अक्षरी दिलेला आहे. मग आपला पर्याय क्रमांक किती बरोबर येणार आहे तर 2. बऱ्याच वेळेस मुलांचं कन्फ्युजन इथं होतं, जेव्हा प्रश्नाचं उत्तर गणितामध्ये बुद्धिमत्तेमध्ये 3 येतं तर मुलं काय करतात, डायरेक्ट 3 या पर्यायाला गोल करतात, परंतु असं नाही करायचं. आपलं उत्तर 3 आलंय ना, परंतु ते कुठल्या पर्याय क्रमांकात दिले, पहिल्या पर्याय क्रमांकात आहे, दुसरे आहे, तिसरे आहे का चौथे आहे, हे मुलांनी अगदी व्यवस्थित बघायचं आहे आणि मगच त्या प्रश्नाच्या बरोबर उत्तराच्या पर्यायाला गोल करायचा आहे. आता पुढचा आणखी एक बघा, त्याच्यामध्ये प्रश्न दिलेला आहे की राणी सुंदर मुलगी आहे. मग त्यांनी प्रश्न काय विचारलाय बघा, राणी सुंदर मुलगी आहे या वाक्यात 3 अक्षरी शब्दांची संख्या किती. याच्यात कशाची विचारली होती, 2 अक्षरी शब्दांची विचारली होती, आणि याच्यात काय विचारली की 3 अक्षरी शब्दांची संख्या किती. 3 अक्षरी शब्द म्हणजे ज्या शब्दामध्ये 3 अक्षरे आहेत. आपण बघूयात, राणी ह्याच्यामध्ये किती अक्षर आहेत, 1 आणि 2. हा नाही, हे बघा इथं 1 2 3. मग 3 अक्षरी असलेला शब्द हा पहिला मिळाला आहे बघा, याच्यात पण 3 अक्षर आहेत, मु ल आणि ई. मग राणी सुंदर मुलगी आहे याच्यामध्ये 3 अक्षरी शब्द असलेली शब्दांची संख्या किती तर 1 आणि 2. आपलं उत्तर येणार 2. आता पुढील प्रश्न प्रकार आहे बघा, शब्द किंवा दिलेल्या ओळीतील किंवा दिलेल्या शब्दातील अक्षरे मोजा व लिहा. मग तो प्रश्न कसा विचारताय हे मी दाखवते इथं. पुढील जो प्रश्न प्रकार होता की शब्द व ओळीतील अक्षरे मोजा. मग आपल्या ह्या सूचना पालन या घटकात जेवढेही प्रश्न आलेले आहेत मी इथं लिहिलेले आहेत. प्रश्न कोणते आहेत बघू आपण, की कटकट, टपटप आणि चटपट या 3 शब्दांमध्ये प हे अक्षर किती वेळा आले. इथे त्यांनी काय विचारले की शब्द दिलेले आहेत आणि शब्दांमधून कोणतं अक्षर विचारले तर प अक्षर किती वेळा आले. मग इथे देखील 2 पद्धती आपण वापरू शकतो. पहिली पद्धत आहे एक तर गोल करणे, नसेल तर सरळ नंबर खाली रेष मारून नंबर लिहिणे. आता प अक्षर विचारले बघा, इथे आहे का प अक्षर, नाही. इथं आहे का तर आहे. मग तुम्ही असा गोल करा किंवा ह्याच्या खाली रेष मारून नंबर द्यायला मात्र विसरायचा नाही. 1, त्यानंतर 2, त्यानंतर 3. बघा हे बघा, म्हणजे ह्या 3 शब्दांमध्ये प हे अक्षर किती वेळा आले तर 3 वेळा आले. आणि 3 हा अंक कोणत्या पर्यायात दिलाय तो पर्याय बघून त्याला बरोबर गोल करायचा आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, पाणी अडवा पाणी जिरवा या ओळीमध्ये पा हे अक्षर किती वेळा आलेलं आहे. तिथं देखील तीच पद्धत वापरायची आहे, सरळ गोल करा आणि नंबर द्या. बघा इथं पा अक्षर आहे, इथं पा अक्षर आहे, 1 आणि 2. तर पाणी अडवा पाणी जिरवा या ओळीमध्ये पा हे अक्षर किती वेळा आलेलं आहे? तर 2 वेळा आलेलं आहे. मुलांना प्रत्यक्ष असे स्वाध्याय सोडवायला सांगायचे आहेत, कच्चं काम करायला सांगायचंच आहे. पुढचं आहे बघा, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा या ओळीमध्ये 2 वेळा आलेली अक्षरे किती? आता 2 वेळा आलेली अक्षर आपण ओळीनं बघायला सांगायची. आता हे अक्षर बघूयात आपण. पहिल्यांदा हे अक्षर घेऊयात. हे अक्षर किती वेळा आले? इथं 1 वेळा आले बघा. इथं लिहायला लावायचं मुलांना. ये हे अक्षर किती वेळा आले? 1, 2. अजून कुठं आहे का हे अक्षर? नाही, 2 वेळा. पुढं नंतर बघा दुसरं अक्षर काय आहे? रे. रे अक्षर इथं लिहायला लावायचं हो का. 1, 2. रे अक्षर पण किती वेळा आले? 2. इथं आहे का रे अक्षर? नाही. आता पा बघूयात. पा देखील नाहीये बघा, अक्षर दोनदा. व नाही, सा नाही, म्हणजे पुढच्या अक्षरांचा जास्ती काही संबंध झालेला नाही. वेळ वाचवण्यासाठी हे मी थोडं अगोदरच प्रश्न लिहिलेले आहेत आणि लवकर समजून सांगत आहे. अशा पद्धतीनं जेव्हा ओळ देऊन किंवा शब्द देऊन सांगतात मुलांना कच्चं काम करायला सांगायचं. आणि जर 2 वेळा आलेली अक्षरं जर शोधायची असतील तर मुलांना इथं अशा अक्षरांचे क्रम काढायला सांगायचे. मग इथं आता उत्तर काय आलं आपलं की ये रे रे पावसा तुला देतो पैसा, याच्यामध्ये 2 वेळा अक्षरं आलेली कोणती आहेत? तर ये आणि रे ही 2 अक्षरं 2 वेळा आलेली आहेत. अशा पद्धतीनं 1, 2, 3, 4 हे 4 प्रश्नांचे प्रकार पाहिले. आता पुढचा प्रश्नांचा प्रकार आहे बघा, शब्दातील मधले अक्षर, डावीकडचे अक्षर किंवा उजवीकडून येणारे अक्षर कोणते ते बघा. मग ते प्रश्न कोणते आहेत ते आपण पाहूया. प्रश्न प्रकार आहे बघा, शब्दातील मधले अक्षर, डावीकडून उजवीकडून येणारे अक्षर कोणते. आता ह्या पहिल्या स्वाध्यायामध्ये जे प्रश्न दिलेले आहेत ते डायरेक्ट मी इथं लिहिलेले आहेत. जर प्रत्येक वेळेस लिहित बसली तर वेळ वाया जातो म्हणून मी व्हिडिओ स्टॉप करून हे प्रश्न लिहिलेले आहेत. एक प्रश्न आहे बघा, वजनदार या शब्दामधील मधले अक्षर ओळखा. कोणताही शब्द दिला तर त्याचं मधलं अक्षर शोधणं हे अतिशय सोपं आहे. कशा पद्धतीनं शोधायचं हे मी दाखवते बघा. जेव्हा आपण मधलं अक्षर शोधत असतो तेव्हा काय करायचं, ह्या बाजूचं एक अक्षर आणि ह्या बाजूचं एक अक्षर, इकडे एक अक्षराला खाट मारली की ह्या बाजूने सुद्धा एक अक्षराला खाट मारायची. परत ह्या बाजूने इकडच्या या बाजूने दुसऱ्या अक्षराला खाट मारली की या बाजूने देखील दुसऱ्या अक्षराला खाट मारायची. मग मध्यभागी जे अक्षर शिल्लक राहतं ते झालं मधलं अक्षर किंवा मधोमध येणारं अक्षर. आता वजनदार सारखंच आपण आणखी एक मधोमध येणारं शोधूयात. समजा मी शब्द घेते तोरणमाळ घेऊयात. तोरणमाळ, तोरणमाळ या शब्दामधील मधोमध येणारे अक्षर कोणते? मी सांगितलेल्या पद्धतीने या बाजूच्या एक अक्षराला खाट मारली की या बाजूच्या देखील एका अक्षराला खाट मारायची, इकडे एक इकडे एक, मग मधोमध कुठलं अक्षर शिल्लक राहिलं? न. मग तोरणमाळ या शब्दामधील मधोमध येणारं अक्षर कोणतं? तर न हे अक्षर आहे. म्हणजे मधलं अक्षर शोधणं अतिशय सोपं आहे, फक्त या पद्धतीने सराव घ्या. आता इथं देखील शब्द आहेत, मी नमुन्यासाठी आणखी एक मधोमध येणाऱ्यासाठी थोडा मोठा शब्द घेऊयात, जो की मगाशी होता बघा, अहमदनगर.
अहमदनगर या शब्दातील मधोमध येणारे अक्षर कोणते? बघूयात आपण कोणते. मी काय सांगितलं, ह्या बाजूचं एक अक्षर कट केलं की ह्या बाजूचं पण एक अक्षर कट करायचं, इकडचं दुसरं, इकडचं दुसरं, इकडचं तिसरं, इकडचं तिसरं. मग मधोमध येणारं अक्षर कोणतं मिळालं आपल्याला तर ध हे अक्षर मधोमध येणार आहे. आता पुढील बघा काही प्रश्न आहे, त्यांनी कसा दिलेला आहे शब्दांचाच की कामगार या शब्दातील डावीकडून येणारे दुसरे अक्षर कोणते? कामगारमध्ये एक लक्षात घ्यायचं, जेव्हा आपलं पुस्तक आहे ना, उजवी बाजू आणि डावी बाजू, हा आपला उजवा हात आहे. आपल्याला पुस्तक प्रश्न कुठं दिसतोय? पुढच्या बाजूला दिसतोय. मग उजवा हात हा आहे, डावा हात आहे. मग डाव्या बाजूने म्हटलं ह्या बाजूने 1 आणि 2, डावीकडून दुसरे अक्षर कोणते? हा, हे पहिलं अक्षर आणि हे दुसरं अक्षर. मग डावीकडून येणारं दुसरं अक्षर कोणतं तर म. आणि याच पद्धतीने वनराज या शब्दातील उजवीकडून येणारे तिसरे अक्षर. आता पुढचा घटक जो घेणार आहे आपण इंग्रजी अक्षरमाला, त्याच्यामध्ये सगळे असेच प्रश्न आहेत, उजवीकडून येणारं अक्षर, डावीकडून येणारं अक्षर, त्याच्यातही आपण डिटेलमध्ये बघूयात. पण इथं देखील मी थोडक्यात छान अगदी व्यवस्थित समजावून सांगते की वनराज यामध्ये उजवीकडून येणारे तिसरे अक्षर कोणते. आता आपल्याला प्रश्न असे समोर दिसतोय, आपला उजवा हात कोणता आहे? हा आहे. डावा हात कोणता आहे? हा. मग उजवीकडून विचारल्यानंतर उजव्या हातापासून त्या बाजूने अक्षर मोजायची. मोजूयात आपण 1, 2 आणि 3. वनराजमध्ये उजवीकडून येणारे तिसरं अक्षर कोणतं आहे तर न आहे. अशा पद्धतीनं उजवीकडून येणारे, डावीकडून येणारे हे प्रश्न सोडवायचे आहेत. इंग्रजी अक्षरमालामध्ये उजवीकडून डावीकडून येणारे अक्षर हे आपण डिटेलमध्ये पाहूयात. अशा पद्धतीने इयत्ता पहिली मंथन प्रज्ञाशोध परीक्षामधील किंवा सर्व स्पर्धा परीक्षामधील आकलनमधील सूचना पालक हा घटक कसा सोडवायचा, त्याच्यामध्ये प्रश्न कसे असतात. सूचनापालन म्हणजे काय, ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचना व्यवस्थित वाचायच्या आणि त्या पद्धतीनं कृती करायची, याला म्हणायचं सूचनापालन. त्याच्यामध्ये ह्या 5 प्रकारचे 14 ते 15 प्रश्न आपण सगळे मिळून पाहिलेले आहेत. मला वाटतं हा संपूर्ण घटक तुम्हाला समजलाच आहे. जरी ह्या घटकावर काय अडचण आली तर मला कमेंट करून कळवा, मी त्याच्यावरती आणखी एक पुन्हा नवीन एखादा व्हिडिओ बनवेल जिथं अडचण असेल त्यासाठी. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये इंग्रजी अक्षरमाला आकलनमधील इंग्रजी अक्षरमाला हा घटक घेऊन. तोपर्यंत ह्या संपूर्ण घटकाचा सराव करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.